Pernod Ricard India Foundation, Child Survival India, Dindori Tulsi Eye Hospital, Nashik ग्रामपंचायत कवडासर यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिर गुरुवार दिनांक सोळा पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंत घेण्यात आले होते. या शिबिरामध्ये एक्क्याण्णव नागरिकांनी तपासणी करून घेतली आहे. या प्रसंगी ग्रामपंचायत कवडासर येथील ग्रामसेविका कल्पना केदारे, सरपंच ताराबाई राऊत, उपसरपंच मधुकर कराटे, माजी सरपंच कृष्णा राऊत, शंकर राऊत, सदस्य जगदीश पाडवी, राम गवळी, तुलसाबाई चौधरी आणि चाइल्ड सर्वाईल इंडिया दिंडोरीचे प्रकल्प व्यवस्थापक उमेश राठोड, सहाय्यक प्रकल्प व्यवस्थापक जितेंद्र आहिरे, मेडिकल ऑफिसर डॉक्टर अंकिता दिवटे, फार्मासिस्ट राकेश ढाकणे, आरोग्य शिक्षक कृष्णा पवार, डाटा ऑपरेटर मेघा गायकवाड आणि अजय तासकर, तसेच तुलसी हॉस्पिटल नाशिकचे गोविंद माने व आदी कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशास्त्र न्यूजसाठी दिंडोरी प्रतिनिधी सागर मोर.